बंधू आपल्याला आजूबाजूला दिसतात. ते सगळे श्रमाची पूजा करणारे किंवा कौशल्याची पूजा करणारे. त्याच्यामध्ये मनोमय, त्वष्टा, शिल्पी आणि सुवर्णकार, तांबट कासार असे पाच बांधव आपल्याला त्यात दिसतात. म्हणजे या फोटोतून आपल्याला काय दर्शवलं जातं की ही सगळी मंडळी जी आहेत ही वेगवेगळी कला कौशल्य असलेली, कारागिरी असलेली ही पाच भावंड. याच्यातून या कथेतून पौराणिक कथा जरी असल्या तरी या सगळ्या सत्यकथा आहेत. आणि या कथेतून काय सांगण्यात आलंय की या पाच भावंडाच्या याच्यातूनच या सगळ्या सृष्टीचा, या सगळ्या याचा उद्धार किंवा विकास झालेला आपल्याला दिसतो. तर असं ह्या सगळ्या जाती ज्या आहेत ह्या कर्माने म्हणजे कामाने बांधलेल्या अशा होत्या. हिंदू धर्माच्या छत्रछायेखाली प्राचीन काळापासून या सगळ्या जाती जमाती ह्या अतिशय गुण्यागोविंदाने आपापलं काम करत, आपल्याला जे काही काम दिलेलं आहे त्याप्रमाणे काम करत कार्यरत होत्या. मधल्या अनेक वर्षामध्ये भटक्या विमुक्तांच्या ह्या सगळ्या जाती, ह्या सगळ्यांचं योगदान जर आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला इसवी सनाच्या एक हजाराव्या शतकात म्हणजे सन एक हजाराव्या याच्यामध्ये आपल्याला जावं लागेल. त्या काळामध्ये आज जशी भटकंती करतात तशी भटकंती करत होते का? आज जशी त्यांची स्थिती आहे भटके विमुक्तांची तशी स्थिती त्यांची होती का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला शोधावी लागतील. खरं म्हणजे भटकेमुक्त कोण? तर भटकेमुक्त म्हणजे आज ज्याला आपण सर्व्हिस सेक्टर असं म्हणतो इंग्रजीमधून, म्हणजे काम करणारा विभाग, आपल्याला सेवा देणारा सेवा पुरवठादार, तसा हा सर्व्हिस देणारा घटक समाजाचा, समाजाच्या उत्थानासाठी, समाजाच्या विकासासाठी कार्यरत असणारा घटक म्हणजे त्या काळातलं भटकेमुक्त. किंवा आताचा जो भटकेमुक्त आहे तो त्या परंपरेतून आलेला आहे. स्वतःहून स्वीकारलेली भटकंती, व्यवसायाच्या निमित्ताने, कामाच्या निमित्ताने स्वीकारलेली भटकंती. तर असा हा भटकीमुक्त समाज हा अतिशय साधन संपन्न असा होता. आज जे आपण त्याचं रूप बघतो, रस्त्याच्या कडेला पाल टाकून बसलेला, असा हा मुळीच नव्हता. आणि म्हणून या सगळ्या समाजाचा इतिहास जो आहे तो अतिशय गौरवशाली आहे, अतिशय वैभवशाली आहे. तुम्ही एक गीत ऐकलं आत्ता थोड्या वेळापूर्वी, कठीण परिश्रम विविध कलासे चमकाई थी दिव्य धरा. धरा म्हणजे पृथ्वी. या पृथ्वीला चमकवण्याचं, तिला ओजस्वी करण्याचं, तेजस्वी करण्याचं काम हे सगळ्या भटक्यामुक्त समाजाने केलेलं आपल्याला दिसतं. पण मधल्या काळामध्ये इसवी सनाच्या एक हजार वर्षानंतर या सगळ्या जाती व्यवस्थेला वैगुण्याची एक कीड लागली आणि जातीवर आधारित हा हलका, तो मोठा, हा कनिष्ठ अशी परंपरा किंवा अशा अनिष्ट रूढी आपल्या जाती जमातींमध्ये सुरू झाल्या. परकीय आक्रमकांनी या देशाला वेगवेगळी आक्रमण या देशावर झाली. याला कारण काय असेल? कोणाच्या घरामध्ये घरफोडी होते? गरिबाच्या घरात घरफोडी होते का? नाही ना?
तर घरपुडी इथं होते ज्या ठिकाणी साधन संपन्नता असेल, ज्या ठिकाणी अतिशय सोना नाणं आणि वैभव संपन्न ज्याच्याकडे असेल त्याच्या घरी चोरी दरोडेखोरी होते. तर तसा आपला देश हा विविधतेने नटलेला जरी असला तरी साधन संपत्तीच्या बाबतीमध्ये सोने की चिडिया असं त्याला म्हटलं जायचं पूर्वीच्या काळामध्ये. म्हणजे सोन्याचा धूर निघत होता. सोन्याचा धूर म्हणजे काय, तर अतिशय संपन्न अशी स्थिती ही आपल्या देशाची होती. आणि ही सगळी संपन्न स्थिती ही कशामुळे होती, तर ह्या सगळ्या भटकेमुक्त भटकंती करणारा समाज, शेती करणारा समाज, अशा यांच्यामुळे ही सगळी स्थिती होती. या सगळ्या समाजाचं योगदान हे अतिशय मोठं आहे. भटके मुक्तांमधल्या या सगळ्या जाती महाराष्ट्रामध्ये अशा बावन्न जाती आहेत प्रमुख आणि साडेतीनशेच्या आसपास उपजाती आहेत. या सगळ्यांचा इतिहास आपल्याला जाणायचा असेल तर इसवी सनाच्या एक हजारा शतकामध्ये राजा सुहेलदेव, ज्याने त्या काळातला अब्दुल कासिम यांचं जे आक्रमण झालं होतं ते परतवून लावण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला. आता ज्यांची जी राजधानी श्रावस्ती, श्रावस्तीच्या मध्ये त्यांचा जन्म झालेला होता. त्याचबरोबर त्यानंतरचा जो काळ आहे इसवी सनाच्या बाराव्या तेराव्या शतकानंतर आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये देखील अनेक नावं आपल्याला याच्यामध्ये दिसतात. राजे उमाजी नायकांचं नाव आपल्याला ठळकपणे आपल्या समोर दिसतं. ज्या वेळेला इंग्रजांचं राज्य महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित होत होतं त्याच्या अगोदरचाही काळ आपण जर बघितला तर छत्रपती शिवाजी महाराज असतील, महाराणा प्रताप असतील. महाराणा प्रतापांनी चितोड सोडलं आणि चितोड सोडून ते जेव्हा बाहेर आले, रानावनात राहू लागले चितोड सोडून, त्यावेळेला त्यांना साथ देणारा जर कुठला समाज असेल तर तो आहे गाडिया लोहार समाज, म्हणजेच गिसाडी लोहार ज्याला आपण महाराष्ट्रात म्हणतो, असा गाडिया लोहार समाज. त्यांनी म्हटलं होतं की आमचा राजा जोपर्यंत जंगलात आहे तोपर्यंत आम्ही सुद्धा आमचा घरदार त्याग करून आम्ही राहू. आणि आजही तो समाज अजूनही गाडीमध्ये वास्तव्य करतो, म्हणून त्याला गाडिया लोहार किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण त्याला घिसाडी लोहार असं म्हणतो. तर असा हा सगळा समाज जो आहे भटक्यामुक्त समाज, हा देव, देश आणि धर्मासाठी, आपल्या मातृभूमीच्या रक्षणासाठी लढलेला समाज आहे. वेळ पडली तर हातात तलवार पण त्यांनी घेतलेली आहे आपल्याला दिसते. मग आपल्यामध्ये सिकलकरी बांधव असतील, रामोशी असतील, वडार असतील, भिल्ल असतील, या सगळ्यांचं मोठं योगदान हे सगळ्या समाजामध्ये आहे. शिवाजी महाराजांच्या काळात आपण ऐकलंय की बहिर्जी नाईक, ज्यांच्याशिवाय कुठलीही मोहीम त्यांची यशस्वी झालेली नाहीये, असे बहिर्जी नाईक. बहिर्जी नाईक कोण होते, तर हे रामोशी समाजातले होते. सगळ्या महाराजांच्या सगळ्या मोहिमा ज्या होत्या त्या मोहिमांचं राबवण्यासाठी ज्यांचं मोठं योगदान झालंय असे बहिर्जी नाईक यांनी वेगवेगळ्या प्रांतात जाऊन, वेगवेगळ्या राज्यात जाऊन तिथली हेरगिरी केली आणि त्या हेरगिरीच्या माध्यमातून ती माहिती, अचूक माहिती राजांना पुरवली की ज्यामुळे आपलं हिंदवी स्वराज्य हे ताट मानेनं उभं राहिलं. अनेक गडकोट किल्ले महाराजांनी घेतले, ते कशाच्या जोरावर घेतले तर नियोजन करताना त्या भागाची गुप्त माहिती आपल्याला हवी असते. अशी गुप्त माहिती मिळवण्याचं काम हे बहिर्जी नाईकांनी केले होते. बहिर्जी नाईक कोण होते तर नाईक म्हणजे बेरड रामोशी समाजातले होते की जो भटक्या मुक्तांमध्ये येतो. अशा या सगळ्या समाजाचं योगदान खूप मोठं आहे. त्यानंतर इंग्रजी अंमल आपल्या देशावर सुरू झाला. इंग्रजांची नीतीच ती होती की या देशामध्ये फूट पाडणे आणि त्याला हे करणे. या इंग्रजांचा राज्याचा जम बसत असतानाच अठराशे अठ्ठावीस साली राजे उमाजी नाईकांनी देशाच्या स्वातंत्र्याचा पहिला जाहीरनामा कोणी जाहीर केला असेल तर तो राजे उमाजी नाईकांनी केला होता. राजे उमाजी नाईकांचं कार्य आणि त्यांनी केलेले विविध इंग्रज सरकारबरोबर केलेल्या लढाया यातून त्या काळाचे जे मुंबईचे जे व्हाईसराय होते मॅकिंटोश यांनी इंग्लंडच्या राणीला कळवलं होतं की जर यांचं कार्य असंच चालू राहिलं तर राजे उमाजी नाईक हे दुसरे प्रति शिवाजी होऊ शकतात आणि त्यामुळे त्यांना अडकवणं, त्यांना जेरीस आणणं हे क्रमप्राप्त आहे. आणि म्हणून त्या काळामध्ये म्हणजे अठराशे तीस साली त्यांच्यावर चारशे एकर जमीन म्हणजे चारशे बिघे जमीन आणि दहा हजार रुपये त्या काळातले एवढं मोठं बक्षीस त्यांच्यावर लावण्यात आलं. फंद फितुरीमुळे ते पकडले गेले आणि अठराशे बत्तीस मध्ये त्यांना फाशी झाली. म्हणजे इंग्रजांचं राज्य स्थिर स्थावर होऊ न देण्यामध्ये जर कोणाचं मोठं योगदान असेल तर ते रामोशी समाजाचं आहे, भिल्ल समाजाचं आहे, सासी समाजाचं आहे. राणी अवंतिकाबाई लोधी यांचं नाव आपल्याला पुढच्या काळामध्ये ऐकायला मिळतं. अठराशे सत्तावन्नचं मोठं स्वातंत्र्य समर झालं, ज्याला इंग्रजांनी म्हटलं होतं की स्वातंत्र्याचं बंड असं त्याला शब्द दिला, त्यांनी उठाव, बंड असे शब्दप्रयोग त्यासाठी वापरले गेले. हा जो स्वातंत्र्याचा उठाव आहे किंवा बंड आहे, त्यांच्या दृष्टीने तो बंड होतं, पण आपल्या दृष्टीने ते स्वातंत्र्याचं पहिलं युद्ध होतं इंग्रजांच्या जोखडीतून बाहेर पडण्यासाठीचं. या सगळ्या याच्यामध्ये जेव्हा सगळे राजे रजवाडे लढत होते त्यावेळेस त्यांच्याबरोबर लढणारं कोण होतं तर हेच होते बेरड, रामोशी, भिल्ल, सासी, जाट, नट अशा या सगळ्या जाती जमाती ह्या त्या सगळ्या विरुद्ध लढत होत्या. तर असा हा सगळा सगळ्यांचा सुवर्णमय किंवा सगळ्यांचा अतिशय तेजोमय असा इतिहास असलेले असे सगळे भटके विमुक्त आणि यांचं खूप मोठं योगदान म्हणजे इंग्रजीपर्यंत आपल्या देशाचा जीडीपी हा पस्तीस टक्के होता. आज आपण पाच टक्के जीडीपी वाढला किंवा पाचचा सात झाला तर आपण आनंद व्यक्त करतो. त्या काळामध्ये एकूण जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आपला पस्तीस ते चाळीस टक्के इतका जीडीपी होता, इतका मोठा सहभाग आपला त्याच्यामध्ये होता. त्याच काळामध्ये अठराशे सत्तावन्नचं जेव्हा युद्ध झालं, या सगळ्या युद्धामध्ये त्याचा परिणाम आपल्याला बघायला मिळाला की नंतर ते युद्ध फेल गेलं किंवा ते अपूर्ण राहिलं, कारण कम्युनिकेशनचा अभाव, संदेश वहनाचा अभाव आणि काही चुका झाल्या असतील त्या, त्यामुळे तो उठाव किंवा ते बंड इंग्रजांना शमवण्यात यश मिळालं. आणि परंतु त्यांनी याचा अभ्यास केला की हे बंड का झालं. इंग्रज फार तसे हुशार आणि अभ्यास करणारे होते. त्यांनी याचा अभ्यास केला आणि त्यांच्या असं लक्षात आलं की या सगळ्या उठावाच्या पाठीमागे, एकत्रीकरणामागे भटक्या विमुक्तांचा खूप मोठा सहभाग आहे. आणि अठराशे एकोणसाठला त्यांनी एक कमिशन नेमलं आणि त्या कमिशनच्या आधारे त्यांनी अठराशे एकाहत्तर मध्ये क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट म्हणजे गुन्हेगार जाती कायदा, म्हणजे जातची जात गुन्हेगार ठरवून टाकली त्या कायद्याच्या आधारे. अशा गुन्हेगार जाती कायदा हा त्यावेळी लागू केला गेला. असा हा कायदा की ज्याच्यामुळे अशा या भटक्या मुक्तांना एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तरी सुद्धा परवानगी घ्यावी लागायची. त्यावेळेचे पोलीस पाटील असतील, त्यावेळेचे सरपंच असतील, यांची परवानगी घ्यावी लागायची. तर असा हा सगळा समाज, ज्याला भटका विमुक्त समाज असं म्हणून ओळखतो आपण आजच्या घडीला, या सगळे हे खरं म्हणजे योद्धे होते. खरं म्हणजे स्वातंत्र्य चळवळीत त्यांचं मोठं योगदान होतं अठराशे सत्तावन्नच्या युद्धात. आणि त्यानंतरही जेव्हा हा अठराशे एकाहत्तरचा काळा कायदा क्रिमिनल ट्राईब्स ऍक्ट हा मंजूर झाला आणि त्यामुळे या सगळ्यांच्या हालचालीवर बंदी आली. एका जागेतून दुसऱ्या जागी जायचं असेल तर त्यांना परवानगी घ्यावी लागत होती आणि साहजिकच ही परवानगी त्यांनी नाकारली. म्हणजे परवानगी घेण्याचा तर प्रश्न नव्हता, ते स्वतःच मुळात लढाऊ वृत्तीचे होते, त्यामुळे त्यांनी रानावनाचा आश्रय घेतला, पण ते इंग्रजांना शरण गेले नाही. परंतु अठराशे एकाहत्तर नंतर हा कायदा अधिक कडक करण्यात आला. अठराशे एकाहत्तरच्या कायद्यानंतर अनेक घडामोडी घडल्या आणि याच्यामध्ये थोडं सुसूत्रता आणण्यासाठी इंग्रजांनी त्या काळामध्ये सेटलमेंट, गोंडस असं नाव दिलं. सेटलमेंट म्हणजे काय? स्थिरावणे, एका ठिकाणी त्यांना वस्ती करून राहायला भाग पाडणे असा त्या शब्दाचा अर्थ होतो. असे बावन्न सेटलमेंट हे देशभरामध्ये सुरू करण्यात आले. सेटलमेंट म्हणजे काय? तर अठरा फूट उंचीच्या याच्यामध्ये तीन तारेची कुंपणं, म्हणजे तिहेरी तार, ज्यातून बाहेर पडायचं असेल तर खरचटेल, मोठी जखम होईल, अशी तीन तारांची अठरा फूट उंचीची कमान किंवा अठरा फूट उंचीचा घेराव आणि त्याच्यामध्ये मुक्तपणे, परंतु बंदिस्त, त्याच्या बाहेर जायचं असेल तर परवानगी घ्यावी लागायची. असं जेल म्हणजे थोडक्यात ओपन जेल, म्हणजे अठरा फूट उंचीच्या तारांमधलं ओपन जेल, त्याला त्यांनी गोंडस असं नाव दिलं, सेटलमेंट. म्हणजे आम्ही त्यांना स्थिरावतो आहे, एकत्र एका जागी थांबायला भाग पाडतोय. सेटलमेंट म्हणजे टू सेटल, म्हणजे त्यांना एका ठिकाणी राहण्यासाठी भाग पाडणे. तर असे बावन्न सेटलमेंट, त्यापैकी काही सोलापूरला होती, पुण्याला होती, नगरला होती. तर अशी सेटलमेंट, या सेटलमेंट मधनं आज आपण जे बघतो रेल्वेचा विकास झालेला, रस्त्यांचा विकास झालेला, हा त्या सेटलमेंटच्या माध्यमातून झालेला आहे. किंवा गिरण्या उभारल्या त्यांनी या देशामध्ये, सूतगिरण्या उभारल्या, कापूस कारखाने उभारले, त्यामध्ये फुकटचे मजूर या सगळ्या सेटलमेंटमधून मिळालेले आहेत. किंवा आपण बघतो की मुंबई टू नाशिक मध्ये खूप मोठा आपण बोगदा बघतो कसाऱ्याचा, हा बोगदा खणून घेण्याचं काम या सेटलमेंटच्या माध्यमातून झालेलं आपल्याला दिसतं. म्हणजे फुकटचे मजूर फक्त जेवणापुरतं त्यांना द्यायचं आणि त्यांच्याकडून कामं करून घ्यायची, अशी कामं इंग्रजांनी त्या काळात करून घेतलेली आपल्याला दिसतात. आणि त्यांच्यावर लावलेला गुन्हेगारी जमातीचा शिक्का, म्हणजे ज्या घरात एखादी बाळ जन्माला येईल ते सुद्धा जन्माने गुन्हेगार राहील, कारण जातच पूर्ण गुन्हेगार. तर अशा या सगळ्या गुन्हेगार जाती इंग्रजांच्या दृष्टीने त्यांनी गुन्हा केलेला होता. त्यांचा गुन्हा एकच होता की या देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं, या देशाला परत त्याचा पूर्वीचं वैभव प्राप्त करून द्यायचं, यासाठी झगडणारे, यासाठी आपलं पिढ्यानपिढ्या खर्च घालणारे, म्हणजे अठराशे एकाहत्तर ते अठरा एकोणीसशे बावन्न तीन पिढ्या यामध्ये त्यांच्या खर्च झालेल्या आहेत. आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालेलं आहे ते आज आपण मोठ्या याच्याने म्हणतो की आम्हाला अहिंसेने आम्हाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे, पण ते अर्ध सत्य. या पाठीमागे अनेक ज्यांचा कुठेही नामोल्लेख नाही अशा अनेक भटके मुक्तांच्या पिढ्या खर्च झाल्या आहेत, कुटुंब नाही, पिढ्या पिढ्या, तीन पिढ्यांचं योगदान भटके मुक्तांचं याच्यामध्ये आहे इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळवण्यासाठीच. आणि आजही हा समाज उपेक्षित रस्त्याच्या कडेला जीवन जगताना आपण बघतो. काय गुन्हा होता त्यांचा? त्यांचा गुन्हा एवढाच होता की त्यांनी इंग्रजांविरुद्ध शस्त्र उचललेलं होतं, इंग्रजांविरुद्ध युद्ध पुकारलेलं होतं, इंग्रजांना या देशातून कायमचा हद्दपार करण्यासाठी प्रण केलेला होता. असे सगळे भटके मुक्तांचा इतिहास म्हणजे आपली हजारो वर्षाची परंपरा, आपल्या हजारो वर्षाचं हे त्यांनी त्यामध्ये घालवलं, आपल्या पिढ्या त्यामध्ये खर्च घातल्या. आज आपण बघतो वेरूळ अजिंठ्यासारखी जागतिक कीर्तीची लेणी आपल्या देशामध्ये आहे. कोणी उभारली लेणी? वडार असतील, पाथरवट असतील, यांनी उभारलेली. ज्या काळामध्ये आपल्या देशात स्थैर्य होतं, मग वाकाटक काळ असेल, मौर्य काळ असेल, या काळामध्ये या सगळ्या लेण्यांची निर्मिती झाली. म्हणजे इसवी सनाच्या पाचशेव्या ते एक हजार याच्यापर्यंत, दहाव्या शतकापर्यंत या सगळ्या लेण्या उभारल्या गेल्या. आपल्याला आजही आपण जेव्हा कैलासचं लेणं पाहायला जातो त्यावेळेस आपल्याला दिसतं की टॉप टू बॉटम, म्हणजे आधी कळस मग पाया, अशी उभारणी केलेली आपल्याला दिसते. आजही यंत्राच्या साहाय्याने जर ते काम करायचं म्हटलं तर कितीतरी वर्ष लागतील. अशी बारीक कलाकुसर आपल्याला त्या लेण्यांमध्ये पाहायला मिळतं.
आणि म्हणूनच या सगळ्यांपाठीमागचा वैज्ञानिक दृष्टिकोन आहे या सगळ्या समाजाचा. त्यांच्याकडे विज्ञान होतं का? तो विज्ञान होतच, कारण विज्ञानाशिवाय अशी प्रगती करता येणं शक्य नाही. म्हणजे तंतोतंत लंब तयार करता येणे. वडार समाज असेल, माती वडार समाज असेल, त्या काळातले मोठमोठे धरणं, तलाव यांची निर्मिती कोणी केली? वडारांनी केली, माती वडारांनी केली. आपण बघतो आजही जेव्हा आपण दिल्लीमध्ये फिरायला जातो कुतुब मिनार जवळ, तिथं आपल्याला सोळाशे वर्षापूर्वीचा लोहस्तंभ आजही आपल्याला दिसतो, न गंजलेला लोहस्तंभ, ज्याच्यावरच्या आजच्याही शास्त्रज्ञ विचार करतायत की हा स्तंभ कसा बनला असेल की जो सोळाशे वर्षापासून ऊन, वारा, पाऊस, थंडी, कडाक्याची थंडी, कडाक्याचं ऊन, दिल्लीमधलं सगळं वातावरण विषम आहे. अशा विषम परिस्थितीमध्ये मुळामध्ये तो लोहस्तंभ होताच मध्य प्रदेशात, तिथून मोगल काळामध्ये तो ओढत ओढत कुतुब मिनारपर्यंत घेऊन गेलेले आहे. असा हा लोहस्तंभ म्हणजे त्यांना कुठल्या प्रकारचं ज्ञान त्या काळच्या घिसाडी लोहाराकडे असेल, कुठल्या प्रकारचं ज्ञानाची पराकाष्ठा त्यांच्याकडे असेल, म्हणजे सगळा ज्ञानाधिष्ठित, श्रमाधिष्ठित, गौरवशाली इतिहास असलेला हा सगळा समाज आहे. त्यांचं योगदान खूप मोठं आहे. आणि ह्या योगदानाचं त्यांना काय आजचा आपण स्थिती बघतो भटके मुक्तांची, तर अतिशय कठीण परिस्थितीमध्ये आपण त्यांची आजची स्थिती बघतो. त्या गीतामध्येच म्हटलंय की कठीण परिश्रम असे चमकाई ती दिव्य धरा, म्हणजे त्यांच्या परिश्रमातून आजचा आपल्याला जो समृद्ध भारत म्हणजे सामाजिक दृष्टीने किंवा ऐतिहासिक वारशाच्या दृष्टीने सगळ्यात चिरंतन राहील असं कुठली वस्तू असेल ती दगडाची वस्तू आहे, है की नाही? आपण बघतो की हजारो वर्षापूर्वीच्या कोरलेल्या लेण्या, मग ते एलिफंटा केव्ज असतील, वेरूळच्या लेण्या असतील, मग ते जैन धर्माच्या असतील, बौद्ध धर्माच्या असतील, हिंदू धर्माच्या असतील, वैदिक शैव पंथाच्या असतील, अतिशय किंवा साऊथ मधली दक्षिणेतली मंदिरं बघा, कोणार्कचं सूर्य मंदिर बघा, सगळ्या ठिकाणी अतिशय कोरीव काम केलेलं आपल्याला दिसतं. हे वैज्ञानिक दृष्टीशिवाय कसं शक्य आहे? वैज्ञानिक दृष्टी होतीच. तोफखाना त्यावेळेस तोफखाना बनवलेला आहे. त्या काळामध्ये आपल्याकडचे व्यापारी परदेशात जायचे, कोण जायचं व्यापार करायला? तर आज ज्याला आपण बंजारा, बंजारा हा शब्दच मुळात वाणिज्य या विषयाने तयार झालेला आहे. म्हणजे जो व्यापार करतो तो बंजारा. किती मोठा व्यापारी होता. औरंगजेबाच्या काळामधला एक प्रसंग वाचनामध्ये आला माझा. गुरु तेग बहादूरांना जेव्हा धर्म परिवर्तन करायला सांगितलं गेलं आणि त्यांनी जेव्हा नकार दिला तेव्हा त्यांचा दिल्लीच्या चांदणी चौकामध्ये शिरच्छेद करण्यात आला. आपल्या महान धर्मगुरूचं शव आणि त्याच्यावर अंतिम संस्कार पण करता येणार नाही अशी परिस्थिती त्या काळामध्ये होती. सगळ्यात पुढे कोण आला असेल तर ते होते लखी शाह बंजारा. कोण होता लखी शाह बंजारा? लखी शाह बंजारा हा चार तांड्यांचा मालक होता. एक तांडा म्हणजे पन्नास हजार बैलगाड्या असलेला एक तांडा. असे चार तांडे, विचार करा, दोन लाख बैलगाड्या त्या काळात त्याच्याकडे होता. इंटरनॅशनल त्या काळातला व्यापारी म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जाचा व्यापारी, मोठी उठबस त्याची होती. विरोधी जरी राजा असेल, मोगल जरी राजा असेल, तरी एवढ्या मोठ्या व्यापाऱ्याला सन्मानाने तो वागवत असेल, कारण त्याच्याकडे बळ होतं. स्वतःचं सैन्य होतं दोन लाखाचं, दोन लाखाच्या बैलगाड्या, नऊ लाख बैल त्याच्याकडे होते. आणि ह्या आधारावर तो ट्रान्सपोर्टेशनचा, म्हणजे ज्याला आपण दळणवळण म्हणतो आजकालचा, असा व्यवसाय तो करत होता. काय योगदान होतं त्यांचं? तर वयाच्या ब्याण्णव्या वर्षी देखील त्यांनी आपल्या धर्मगुरूचं मानाने त्याला अंतिम संस्कार झाले पाहिजे त्यासाठी त्यांनी त्यांच्या बैलगाड्या घेतल्या आणि त्यांच्यामध्ये कापूस भरून धूर निर्माण केला आणि त्या जिथं हा प्रसंग घडलेला होता चांदणी चौकाच्या तिथं घेऊन गेले आणि सर्वत्र धूर करून मोठ्या शिताफीने त्यांचं शरीर आणि शव असं दोघं उचललं. शिर जे आहे ते एका शीख बांधवाकडे दिलं आणि शरीर घेऊन त्यांच्या बैलगाडीतून ते त्यांच्या राहत्या घरी आले. राहत्या घरी बैलगाडी आतमध्ये नेऊन सोडली आणि बाहेरून पूर्ण घराला आग लावून दिली. अशा प्रकारे अंतिम संस्कार करणारे राजा लक-, म्हणजे नायक लकी शाह बंजारा. कुठं राहायचे ते? आज ज्या जागेवर संसद भवन उभं आहे, रायसीना हिल्स आहे, राष्ट्रपती भवन आहे, ही त्यांची जागा. एवढं मोठं योगदान हे भटक्यामुक्त समाजाचं आहे. लखीशाह बंजारा, आजही आपण जे रोड बघतो, ज्याला आपण हायवेज म्हणतो आजच्या भाषेमध्ये, हे सगळे त्या ट्रान्सपोर्टेशनमुळे निर्माण झालेले आहेत. अगदी परदेशापर्यंत, रोमपर्यंत त्यांचा व्यापार चालायचा. जीडीपी जीडीपी काय जे होतं की नाही, पस्तीस टक्के चाळीस टक्के हा सगळा जीडीपी, ज्याला आपण आजच्या भाषेत म्हणतो ग्रॉस डेव्हलपमेंट रेट किंवा प्रोग्रेस, हा सगळा या समाजाच्या याच्यावर होता. ज्या काळामध्ये अफजल खानाचं महाराष्ट्रावर स्वारी झाली त्या काळामध्ये अनेक मंदिरं तुटली. त्या काळामध्ये देव कोणी जर वाचून ठेवला असेल तर त्या मर्याईवाली समाजाने शाबूत ठेवला. तुमची देवीचा मुखवटा घेऊन फिरले ते, तुमचं लक्ष वेधण्यासाठी अंगावर आसूड ओढून घेतले. आपण बघतो एखादी मरगम्मा किंवा मर्याईवाला जेव्हा येतो त्यावेळेस तो चापकाचे फटकारे आपल्या अंगावर ओढून घेतो तुमचं लक्ष वेधण्यासाठी. कशासाठी? की मी तुमचा देव तुमच्या दारात घेऊन आलेलो आहे.
मसनजोगी म्हणजे स्मशान जोगी किंवा स्मशान योगी असं खरं म्हणजे ते आहे. काय काम होतं याचं? तर त्या काळामध्ये प्रत्येक शरीराची त्याचा मृत्यू कशामुळे झालेला आहे हे ओळखून त्याप्रमाणे औषधाची उपाययोजना येणाऱ्या पिढीला करण्याचं काम हे वैदू मसनजोगी या समाजाने केलेलं आहे. भिल्ल वैदू हे आजही ज्या जंगलात जातात, रानावनात जातात, असं म्हटलं जातं की जगातली कुठलीही वनस्पती ही काही ना काही निमित्ताने ती आलेली आहे, कुठल्या तरी रोगावरचं ते औषध आहे, कुठल्या तरी याच्यावरचं ते औषध आहे, हे जाणून घेऊ शकणारा वैदू. आज काही वैदू बांधव इथं आलेले आहेत आपल्या अर्धापूरहून, हदगाव जिल्ह्यात, हदगाव तालुक्यातून. तर असा हा समाज की जो पारंपरिक ज्ञानाने पुष्ट, पारंपरिक याच्याने पुष्ट.